भारत भेटीवर आलेले कतारचे अमीर यांचं राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा. भारत कतारमध्ये राजनैतिक संबंध नव्या उंचीवर नेण्यासाठीचा सहमती करार. दुहेरी कररचना टाळण्यासाठीच्या करारावर एकूण 7 करारांवर स्वाक्षऱ्या. भारत आणि कतार दरम्यान NLG पुरवठ्यासंदर्भात महत्त्वाचा करार. कतार 20 वर्ष भारताला वार्षिक 7.5 दशलक्ष मेट्रिक टन NLGचा करणार पुरवठा. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेवर सौर ऊर्जा प्रकल्पासाठी सुमारे 1500 कोटी रुपयांच्या निधीला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. अंमली पदार्थ विरोधी कृती दलासाठी 346 नव्या पदांना मंजुरी. शिवजयंतीनिमित्त राज्यातल्या सर्व जिल्ह्यात जय शिवाजी जय भारत पदयात्रांचं आयोजन. पुण्यातल्या मुख्य पदयात्रेत मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्र्यांसह 20,000 युवक होणार सहभागी. सरकारच्या कामकाजामागे शिवरायांचा विचार आणि संविधानाचीच प्रेरणा. बदलापूर इथे छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. छत्रपती संभाजी महाराजांसंदर्भात विकिपीडियावर असलेला आक्षेपार्ह मजकूर काढून टाकण्याचे मुख्यमंत्र्यांचे सायबर सेलला निर्देश. यूट्यूबवरच्या आक्षेपार्ह आणि अश्लील मजकुराला आळा घालण्यासाठी केंद्राने कारवाई करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सूचना, अन्यथा स्वतः कारवाई करण्याचं सूतोवाच. शहरी भूमी अभिलेखांचं डिजिटलायझेशन करण्यासाठी देशातल्या 152 नगरपालिकांमध्ये नक्षा प्रकल्प सुरू. राज्यातल्या 10 नगरपालिकांचा समावेश. आणि जानेवारी महिन्यात भारताने मोबाईल निर्यातीत केला विक्रम. तब्बल 1.5 लाख कोटी रुपयांच्या मोबाईलची निर्यात. नमस्कार.